महिला आणि बालविकास मंत्री aditi tatkare यांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात नुकतीच एक महत्त्वाची माहिती दिली. राज्यातील तब्बल 26,34,000 अपात्र लाडक्या बहिणींचे हप्ते रोखण्यात आल्याचं तटकरेंनी म्हटलंय. याशिवाय अनेक पुरुष देखील लाडकी बहीणचा लाभ घेत होते असंही पडताळणीमध्ये उघड झाल्याची कबुली त्यांनी दिली आहे. काय आहे हे एकूण प्रकरण पाहूया. राज्य सरकारसाठी आर्थिक आव्हान ठरलेल्या लाडकी बहीण योजनेतील अपात्र लाभार्थी सापडण्याचा सिलसिला अजूनही सुरूच आहे. फडणवीस सरकार सत्तेवर येऊन 7.5 महिने होऊनही या योजनेतील घुसखोरीची साडेसाती मात्र संपता संपत नसल्याचं चित्र आहे. केवळ महिलांसाठी असलेल्या या योजनेत पुरुषांनी घुसखोरी करून सरकारी तिजोरीतले कोट्यवधी रुपये लाटल्याची बातमी ताजी असतानाच आता लाखो विद्यमान लाभार्थी महिलांना सरकारनं मोठा धक्का दिलाय. महाराष्ट्रात या योजनेचा लाभ घेणाऱ्यांपैकी 26,34,000 अपात्र महिला असल्याचं सरकारकडून जाहीर करण्यात आलंय. जून महिन्यापासून या महिलांना योजनेचा लाभ मिळणं बंद झाल्याची माहिती महिला आणि बालविकास मंत्री aditi tatkare यांनी दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी महिला आणि बालविकास विभागानं शासनाच्या सर्व विभागांकडून माहिती मागवली होती. यानुसार माहिती आणि तंत्रज्ञान विभागानं सुमारे 26.34 लाख लाभार्थी अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती सादर केली आहे. यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत असल्याचं, काही कुटुंबांमध्ये 2 पेक्षा जास्त लाभार्थी असल्याचं, तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याच्या बाबी निदर्शनास आल्या आहेत. या माहितीच्या आधारे june 2025 पासून 26.34 लाख अर्जदारांचा लाभ तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलाय. या व्यतिरिक्त पात्र असलेल्या सुमारे 2.25 कोटी पात्र लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना june 2025 महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्यात आलाय. अर्थात या 26,34,000 महिलांना मिळणारे योजनेचे पैसे थांबले असले तरी सर्वच्या सर्व अपात्र लाभार्थी आहेत की नाहीत याबाबत सरकार अद्यापही ठाम नाही. या लाभार्थ्यांची शहानिशा केली जाणार असून त्यात काही पात्र लाभार्थी आढळले तर त्यांचा सन्मान निधी पुन्हा सुरू करण्यात येईल असं म्हणत सरकारकडून दिलासा देण्याचाही प्रयत्न होतोय. या योजनेबाबत सरकारच्या धोरणावर काँग्रेसनं सडकून टीका केली आहे.
मतासाठी राज्याला बर्बाद करून सोडले, सगळ्या योजना बंद पाडून टाकल्या आणि लाडक्या बहीण आणली. केवळ माहीत होतं त्यावेळेस ही लाडकी बहीण मतं मिळवण्यासाठीच आणलेली योजना होती. आता देताना दमछाक होते आहे. आता हे पुन्हा 14,000 मिळाले, पुन्हा शोधले तर अधिक मिळतील. कारवाई काय करायची ते करू देत, पण ही योजना आणताना त्यामध्ये पारदर्शकता आणायला पाहिजेत. पण निवडणुकीच्या तोंडावर मतं मिळवण्यासाठी ही जी काही बेईमानी आणि लाचारी पत्करून सरकारने केली, कारण लोकसभेमध्ये यांना जनतेने यांची जागा दाखवली होती. खरं म्हणजे ही योजना आणणाऱ्यावरच गुन्हा दाखल करायला पाहिजे.
सरकारी आकडेवारीनुसार सध्या 2.25 कोटी महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. त्यापैकी 26.34 लाख म्हणजे जवळपास 11 ते 12% महिला जूनपासून या योजनेसाठी अपात्र ठरल्या आहेत. दुसरीकडे या योजनेत घुसलेल्या पुरुषांना शोधण्यातही सरकारला यश आलंय. त्यामुळे सरकारी तिजोरीवर येणारा ताण किमान 12% कमी होईल असा अंदाज आहे. योजनेतील बोगस लाभार्थ्यांचीही साफसफाई भविष्यातही अशीच सुरू राहणार का आणि अपात्र लाभार्थ्यांवर सरकार काय कारवाई करणार याकडे आता सर्वांचं लक्ष असणार आहे. Bureau report, ABP Majha.